की इतकी वर्ष या देशाने बुद्धिजीवांवर विश्वास ठेवला आणि या सामान्य माणसाला मोठी माणसं शिकलेली आहेत, बुद्धिमान आहेत, पण बुद्धिमान नसलेली खेड्यातली माणसं मला मी नेहमी मी गावात जाऊन राहतो त्याचं कारण मेंदू फ्रेश होतो माझा. तिथे कोण बुद्धिजीवी नसतो. त्या टपरीवर चावडीवर बसून अगळबगळ गप्पा मारायचं, पण ते असं बेसिक सांगतात. असं एका गावातली गोष्ट सांगतो की बुद्धिजीवीला खाज किती असते आपलं अक्कल शहाणपणा सांगायची. असा एक टायवाला प्राध्यापक वगैरे कोणतरी बुद्धिजीवी आला त्या गावामध्ये आणि बसमधून उतरला आणि त्याला जायचं होतं ते गाव साडेतीन चार किलोमीटर आत होतं, तिथे जायची काही सोय नव्हती. म्हणून ते टपरी विचारलं काय रिक्षा विक्षा नाही का? तो म्हणून नाही, बस. ते बस आहे पण संध्याकाळी पाचला आहे. अरे बापरे, म्हणून चार तास इथे बसावं लागेल. मग जा म्हणे चालत, काय जास्त नाही, तीन चार किलोमीटर आहे. नाही एवढं चालत पुढे धुळीच्या रस्त्यात. तेवढ्यात एक बैलगाडी जात असे. तर हा टपरीवाला सांगतो, तो त्याच गावातला आहे, तू घेऊन जाईल तुम्हाला बैल. बैलगाडी नाही, नाही तो बसा म्हणालो वाटलं, नाही ना मग जातो म्हणाला. तो नाही राम्या आहे ना घेऊन जा, यांना शिंदीलाच जायचंय. प्राध्यापक मजकूर बसतात, तो आपला चाबूक मारून त्या बैलाला दोन चार शिव्या हाणत बैलगाडी हाकत असतो. आता इतकी शांतता बुद्धिजीवी वर्गाला परवडत नाही. तो म्हणतात काय रे किती शिक्षण झालंय? अहो तिसरीत नापास झालो, बापाने काढला, मग बैला हाकतोय म्हणालो, शेती करतोय. चल तुला एक प्रश्न विचारू का? अहो नाही ना, तिसरीत शाळा सोडली, आता कुठला प्रश्न विचारता? मग शाळेत गेलो नसतो का तुमच्यासारखा प्राध्यापक काय तर झालो असतो म्हणून साहेब झालो असतो. तरी ह्याला त्याला आपलं शहाणपण सांगायची इतकी उर्मी असते. त्यामुळे आपण असं करू, पैज लावू. म्हणून काय? त्यामुळे मी तुला एक प्रश्न विचारेन, तुला उत्तर आलं नाही तर तू मला दहाच रुपये द्यायचे, आणि तू मला एक प्रश्न विचार, मला उत्तर देता आलं मी तुला शंभर रुपये देईन. तो म्हणून शंभर रुपये? हो म्हणाला. एक मिनिट थांबा, तो बंडीत हात घालतो आणि दहा रुपये आहेत की नाही आधी चेक करतो. म्हणाला विचारा तुम्ही. आता प्राध्यापक मजकूर म्हणजे कसे असतात, राजदीप सरदेसाई, वागळे, चेहरे आठवण, सगळं जग बेअक्कल आहे, अक्कल काय ती माझ्याकडे. तसे ते प्राध्यापक मजकूर म्हणतात जाऊन दे जाऊन दे, तूच पहिला प्रश्न विचारून घे. तो म्हणतो मी विचारू म्हणतात जरा एक मिनिट. आणि तो विचार करून त्यांना म्हणतो, ज्याला मगरीसारखी शेपूट आहे, गरुडासारखे पंख आहेत, हत्तीसारखे पाय आहेत आणि उंटासारखं तोंड आहे, असा प्राणी कोण?
तो म्हणाले, हा जीवशास्त्रातला प्रश्न आहे. कसलं शास्त्र म्हणा, मला प्राण्याचं नाव सांगा, बाकी काय नको मला. तर प्राध्यापक खूप डोकं खाजवतात पण काय होत नाही. शेवटी त्या त्याला विचारतं, खरंच असा प्राणी आहे का? बघा आहे उत्तर मलाच विचारता तुम्ही, तुम्ही प्रश्न विचारत नाही. प्राध्यापक मजकूर आणखी पाच दहा मिनिटं डोकं खाजवतात, त्यांना काही सुचत नाही. ते पाकिट काढतात, शंभर रुपयाची नोट त्याला देतात. तो पहिला उचलून ना ती बंडीत ठेवतो. अरे म्हणा, आता तुमचा प्रश्न विचार. प्राध्यापक म्हणतात, तू मगाशी जो प्राणी सांगितलास ना तो कोण आहे? तो म्हणाला, थांबा, खिशातून दहा रुपये काढतो आणि त्याचं नाव राम्या नाही, amitshah आहे. कधी बहुमत घेऊन गेला पत्ता लागत नाही. ते मला आमचा एक पुरोगामी दोन तीन पत्रकार मित्र आहेत, त्यांच्याशी वाद झाला होता. ते मला म्हणाले की मोदींपेक्षा वाजपेयी बरे होते, म्हणून मग त्यांना टिकवायचं होते, आलेच नसते ना. पण म्हणलं काळजी करू नका, अजून दहा वर्ष थांबा. दहा वर्षांना तुम्ही हमखास सांगणार की याच्यापेक्षा मोदी बरे होते. तो म्हणून कोणापेक्षा? म्हटलं गांधीजी आहेत ना, आपला मोदी आहेत ना, त्यांच्या मागे दीनदयाळ उपाध्याय आणि गांधीजींचे फोटो असतात. म्हटलं तो नंतर येणार आहे ना, त्याच्या मागे सावरकर आणि चाणक्यांचे फोटो असतात. तेव्हा तुम्ही काय बोला, असं आहे आपल्या देशातली.